महाराष्ट्र राज्याचे समाजकल्याण मंत्री संजय शिरसाट यांनी विधानभवनात जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांचा एकेरी उल्लेख करून अपमान केले असल्याने देशभरातील लिंगायत समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या असल्यामुळे आज शिवा संघटनेच्या वतीने बिलोली तहसील कार्यालयासमोर तालुक्यातील शिवा संघटनेच्या बिलोली पोलीस ठाण्यात निवेदन देऊन मंत्री संजय शिरसाट यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध करण्यात आले आहे. यावेळी शिवा संघटनेचे बिलोली तालुका अध्यक्ष व सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष महेश पाटील हंडे, शहराध्यक्ष त्र्यंबक पाटील सावळीकर, सदाशिव बोडके, बाबू शिवशेटे, अनुप पाटील, शिवाजी चंदनकर, राजू पाटील बामणे, परशुराम मंगरुळे, मनोहर वसमते, संभाजी पाटील हांडे, गणपत वासरे, व्यंकट पाटील कुरे, गजानन दुडले, मयूर पाटील डोणगावकर, गोविंद बिरकुरे, संतोष साखरे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. यावेळी आज रोजी सायंकाळी 5:30 वाजताच्या दरम्यान शिवा संघटनेचे बिलोली तालुकाध्यक्ष तथा सरपंच संघटनेचे तालुकाध्यक्ष महेश पाटील हंडे यांनी सदरच्या या निषेध आंदोलनाबाबत प्रसारमाध्यमांना सविस्तर माहिती दिली आहे.
घोंगड्याला पाय लावून गुवाहाटीला पळालेला गद्दार आमदार संजय शिरसाट यांनी महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर यांच्याबद्दल जे बसवेश्वर हा एकेरी उल्लेख त्यांनी केलेला आहे, त्या गद्दाराला महात्मा बसवेश्वरांचं अजून ओळख झालेली नाही. 12व्या शतकामध्ये सगळ्यात जर पहिली लोकशाही कोणी ह्या देशामध्ये निर्माण केली असेल तर ते क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वरांनी निर्माण केलेली आहे. हे या त्या गद्दाराला माहीत नसल्यामुळं त्या गद्दाराचा निषेध करण्यासाठी आम्ही शिवा संघटनेच्या वतीनं शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक धोंडे सर यांच्या आदेशानुसार त्या गद्दाराला जोडो मारो आंदोलन ह्या ठिकाणी आम्ही केलेलं आहे.
शिवा संघटनेचा.